SATYASAHYADRY, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
अजितदादांच्या आकस्मिक निधनाने औंध गाव शोकसागरात बुडाले आहे. या पार्श्वभूमीवर औंध ग्रामपंचायतीसमोर शोकसभा घेण्यात आली. शेकडो नागरिक या शोकसभेत सहभागी झाले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर दुःख आणि डोळ्यात अश्रू होते. तत्पूर्वी गावातून रथमार्गावरून अजितदादा अमर रहे अशा घोषणांसह फेरी काढण्यात आली. फेरी दरम्यान संपूर्ण गावात शांतता आणि हळहळ जाणवत होती. दादा गमावल्याचं दुःख प्रत्येकाच्या मनात दाटून आलं होतं. फेरीनंतर ग्रामपंचायतीसमोर श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे आपल्या भावना व्यक्त केल्या. औंधकरांसाठी दादा केवळ नेते नव्हते, तर आधार देणारे आपला माणूस होते, अशा भावना अनेकांनी व्यक्त केल्या. SATYASAHYADRI डिजिटलसाठी संकेत इंगळे, औंध.
अमर है, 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 अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर.
अठ्ठावीस वर्ष राणी साहेबांच्या पण काम करत असताना राणी साहेबांच्या डोळ्यात कधी पाणी बघितलं होतं. आणि आता जीव गेला सगळ्यात आलं, कुणाला फोन करू कुणाला नाही करायचा, तेवढे फोन लागतील तेवढे लावले. राणी साहेब कशा कशा पुण्यात पोहोचले तोपर्यंत मागणं मी पोहोचलो. राणी साहेबांची अवस्था बघितली. फार फार दुर्दैव औंधकरांचं, फार दुर्दैव औंधकरांचं. आणि आपण सगळे महाराष्ट्राची चौदा कोटी जनता तर पोरकी झालीच झाली, पण औंधकरांची मायेची सावली दुरावली. आपले गावकऱ्यांनो एम I मोकळी पडली, आपली एम I मोकळी पडली. अठ्ठावीस वर्ष आपल्याला कधी काय कमी पडू दिलं होतं ते एम आय दादाने राणी साहेबांनी. खूप खूप औंधकरांच्या मोठं संकट आलेलं आहे. आणि म्हणून इथून पुढे औंधकरांनी विचार केला पाहिजे आहे. अजून राणी साहेबांच्या डोळ्यातलं पाणी आटलं नाही. रात्री अकरा वाजता आम्ही सगळे राणी साहेबांच्या पाशी होतो. औंधमध्ये दहा गाड्या गेल्या होत्या. राणी साहेबांच्या ते एम आयचं दरदरा दबदबा काय बघितलं. पंचवीस लाख लोक होते काल दुपारी. रशीदभाई होते तिथं आमच्या बरोबर. पुण्याचा कलेक्टर राणी साहेबांना त्या दादांच्या पार्थिव देहापाशी न्यायला कलेक्टर आलता राणी साहेबांना न्यायला.
ही ताकद आपण सगळ्यांनी सांभाळली पाहिजे आहे. आता सगळ्यांचं एकच काम आहे, राणी साहेबांना धीर देणं. विकास होत राहील पण राणी साहेब राहिले पाहिजेत. आपल्या राणी साहेब खूप महत्वाचे आहेत.
आपल्या भागाला प्रकाश देण्याचं काम केलं, तो आपला सूर्यकाल मावळला. अण्णा, आमच्या सर्व युवकांची एक इच्छा होती, आम्ही बऱ्याचदा चर्चा केली होती की दादांचा एकदा मोठा औंधमध्ये आपण दादांची रॅली काढायची, दादांनी एवढे आपल्याला विकास कामं केले ती त्याचे आपण दादांची रॅली काढून स्वागत करायचं. पण अण्णा ही स्वप्न स्वप्न राहिलं आणि आज आपण अण्णा कुठल्या कुठल्या गोष्टीमुळे त्यांची दादा औंधमधून आपली पदयात्रा निघली. आज खूप वाईट झालंय. ही जी आपल्याला पोकळी निर्माण झाली अण्णा कधीच भरून निघणार नाही. सर्व धर्माच्या जाती लोक जातीच्या लोकांना दादांनी बरोबर घेऊन चालण्याचं काम केलंय. काय करायचं, बोलायचे शब्द नाही, ती ताकद नाही अंगात, सगळं अंगातून वारं निघून गेल्यागत झाले. ज्या नेतृत्वाच्या छत्रछायेखाली काम करायचं होतं दादा दादांच्या, त्या दादा आपल्यात नाहीत. मी औंध ग्रामस्थांकडून, सर्व महाराष्ट्राकडून दादा दादांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. आणि औंध भाग आपला महाराष्ट्र अनाथ झाला अशी एक भावना व्यक्त करतो. आणि एक जाता दोन शब्द बोलतो, जब तक सूरज चांद रहेगा अजित दादा आपका नाम रहेगा, एवढं बोलतो. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
परंतु काय मला शब्द फुटत नाहीत. हा कुठलाही किती मोठा नेता येऊ द्या या जगामध्ये, पण दादासारखं कार्य आपण परत जन्मून जरी आलो तरी दादासारखा कार्य करणारा नेता हा परत जन्मू शकणार नाही. या आमच्या धरतीचं जे कार्य केलं ते मी सांगतो की इथून पुढं असा नेता जन्मणं अवघड आहे. तरी पण आपण सगळ्यांना एक विनंती आहे की आपण सगळ्यांनी एकत्र राहावे. भांडणं हे आपले चालत असतात, काही चालू द्या, परंतु गाव एकत्र असलं तर आपण दुनिया एकत्र आणू शकतो, हे लोकांनी लक्षात ठेवा. एवढंच मला सांगायचं आहे. आणखी सदर्व सगळ्या लोकांनी, विरोधी असू द्या, घरातला असू द्या, मी आता एक साधा पवार घरातला लवाराचा माणूस आहे, परंतु मला दोनदा दादांच्या बरोबर बोलण्याचा संबंध आला. विशाल बागेमध्ये दादा बसले होते आणि रथाचं हे चालले होते, वहिनी साहेब होत्या, राणी साहेब आमच्या, आणि मी माझा माझा योग माझ्या नशिबाने घडवून आणला. मी तिथं उभा राहिलो होते. दादा म्हणले, वहिनी साहेबांनी म्हणले, दादा ये कोण आहे माणूस? तर दा महाराजांनी वाक्य काय करावं की हे लवार घराणे तीन पिढ्यापासून आमच्या पाठीमागं आहे, त्यातलाच हा एक आमचा दादा आहे म्हणले.
इतकी निष्ठावंत कार्यकर्ते आमचे अजून आहेत, पण हे सगळ्या लोकांनी ओळखावं. मी माझी बडाई सांगत नाही, परंतु दादाचे आणि आणि तेवढंच बोलून थांबले नाही की तुला मुलं किती आहेत, तुझी मुलं काय काय करतात काय नाही. मग विचार करा की काय त्यांना गरज होतो माझे एवढे तुझ्या मुलाची. तर मी सांगितलं, बाबा माझे एक मुलगा दुबईला आहे, दोन मुली माझे शिक्षक आहेत, एक मुलगा इंजिनियर आहे. अरे वा वा, अरे पवार तुझं सतत चांगलं होईल म्हणले तू.
सामाजिक कार्यामध्ये सुद्धा दादा श्रद्धाळू होते, पण अंधश्रद्धाळू नव्हते. दादांचा प्रत्येकावरती ठाम विश्वास असायचा. मनातनं खूप खचलेला माणूस होता. या खचलेल्या भूमिकेमध्ये गेल्या पाच दिवसापूर्वी त्यांनी किरण गुजर यांची, त्यांचे ज्येष्ठ सहकारी आहेत बारामतीतले, त्यांच्या सहवासामध्ये पाच तास घालवले. आपल्याला कुणाला माहित नाही, त्यांचा आज मी मुलाखत बघितली आणि त्यावेळेला सांगितलं मी एवढं केलं या महाराष्ट्रासाठी. मनातलं दुःख जाताना त्याने आपल्या मित्रापाशी सांगितलं आणि मित्रानं त्या गेल्यानंतर या ठिकाणी काल एका मुलाखतीमध्ये व्यक्त केलं, मी एवढं सगळं केलं या महाराष्ट्रासाठी, सगळ्या ठिकाणी चांगलं करतोय, लोकसभेला केलं, विधानसभेला, जिल्हा परिषद असो, प्रत्येक ठिकाणी मी काम करतोय, पण माझ्या भूमिकेवरती माझ्या मनानं मला कुणीतरी पाठीवरती थाप टाकून दादा तुम्ही खूप चांगलं करताय असा एकही माणूस पट्ट्या कुणी त्याच्या पाठीशी उभा राहिला नाही की दादा तुम्ही खूप चांगलं करताय. हजारो माणसांच्या डोळ्यात अश्रू आहेत, पण दादांच्यापर्यंत शब्द कोणाचे पोहोचले नाहीत, भावना कोणाच्या पोहोचल्या नाहीत. मग प्रत्येक गोष्ट बारकाईनं बघणं, ती मांडणं, लोकांना विश्वासात घेणं, लोकांच्या वरती ठाम विश्वास ठेवून त्यांना पुढं जा म्हणणं, ह्या भूमिका ह्या अखंड महाराष्ट्रामध्ये इथून पुढे कुठल्याही नेत्याला जमणार नाही. राजकारणामध्ये अनेक जण येतील, पण त्यांनी केलेल्या कार्याचा ठसा, त्यांनी उमटवलेल्या पाऊल वाटांचे हमरस्ते झाले आहेत आणि म्हणून महाराष्ट्र हा देशामध्ये प्रगतीपथावरती जाणारा राज्य म्हणून त्या ठिकाणी देशभरामध्ये सन्मानानं वागलं त्या कारणामध्ये आलं. येण्यापूर्वी त्यांनी सांगितलं की मला यायचंच नव्हतं, मला माझ्या कुटुंबावरती झालेला आघात, म्हणजे खूप लहान वयामध्ये दादांचे वडील गेले होते आणि थोडासा निराशावाद त्यांच्या मनामध्ये आयुष्यामध्ये भरलेला होता. आणि त्या निराशावादामध्ये त्यांनी सांगितलं राजकारण वगैरे काही नको, मला माझ्या कुटुंबाला उभारी द्यायची. पण तरीसुद्धा पर्याय नाही, तरुण नेतृत्वाची गरज होती आणि म्हणून दादांना राजकारणामध्ये यावं लागलं. पण जिथं जाऊ तिथं आपलं नाव कामानं ठेवू. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये प्रत्येक माणसाला आपलंसं केलं.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी SATYASAHYADRY YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.